नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण संघ नागपूर तर्फे आमदार दलितमित्र अशोकराव माने, आमदार विनयजी कोरे, आमदार तानाजीराव मुटकुळे यांचा आज विदर्भ हिंदी साहित्य संमेलन अर्पण सभागृह मोरभवन सीताबर्डी येथे सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजाभाऊ टाकसांडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण संघ प्रदेश अध्यक्ष योगेश वागदे, कार्याध्यक्ष डॉक्टर विजय निलावार, उपाध्यक्ष रामगोविंद खोब्रागडे, सरचिटणीस भूषण दडवे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व द्वीप प्रज्वलित करून सत्कार समारंभाला सुरुवात करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आमदार दलितमित्र अशोकराव माने, आमदार विनयजी कोरे, आमदार तानाजीराव मुटकुळे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृती चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या सत्काराला उत्तर देताना आमदार माने म्हणाले, हा माझा सत्कार नसून संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कारार्थांचा सत्कार आहे. पुरस्कारार्थांचा ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या आपण लवकरात लवकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्या सोडविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगेश वागदे यांनी केले. संचालन व आभार प्रदर्शन भूषण दडवे यांनी केले. कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कारार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आम्ही आम्ही पोरके होतो साहेब. आणि जवळपास आता वीस वर्षापासून आमचे वीस वर्षापासून ही संघटना आहे. आमचे योगेश वागदेजी यांनी संघटना तयार केली होती जवळपास दोन हजार तीनमध्ये आणि तेव्हापासून त्यांचा संघर्ष सुरू आहे. नंतर आम्हाला दोन हजार बारा तेरामध्ये पुरस्कार, सगळे जितके पुरस्कार मिळाले सगळ्यांना त्यांना जोडत गेले. आज जवळपास सातशे ते आठशे दलित मित्र व समाज पुरस्कार्थी आहे. आणि आम-, आमदार साहेबांना सांगू इच्छितो की सात, सात जून दोन हजार पंधराला एक खूप मोठं अधिवेशन घेतलं होतं आम्ही इथं नागपुरात देशपांडे हॉलमध्ये. तेव्हा नितीन गडकरी जे आहेत मंत्री आहेत, सेंट्रलचे मंत्री आहेत, तेव्हा राजकुमार बडोले हे सामाजिक न्याय मंत्री होते. त्यांनी घोषणा केली होती की दलित मित्रांना व डॉक्टर समाज भूषण पुरस्कार्थी यांना मानधन देण्यात येईल. त्याचप्रमाणे आम्ही पुन्हा मागणी केली होती शिव जे शिव जे बस आहे एस टीच्या त्या सर्व बसेसमध्ये सोय देण्यात येईल. आणि आमची एक मोठी मागणी होती की बुवा जितके आता तुम्ही सगळ्यांना आरोग्य सोय सवलती देऊन राहिल्या, तर आमच्या सुद्धा दलित मित्रांना आणि समाज पुरस्कार सवलत देण्यात यावं. आणि ह्या देण्यात त्यांनी घोषणा केली साहेब, तुम्हाला सांगतो, घोषणा केल्या सगळं झालं, पण आजपर्यंत त्या जी आर निघाला नाही. त्यासाठी आमचे हे डॉक्टर निलावर साहेब हे पत्रकार आहे, यांनी ते कोणत्या नॅशनल टी व्हीवर सुद्धा बातमी आली होती, चंद पुण्यामध्ये बातमी आली होती, आमचे ते दिलीप कांबळे साहेब त्यांनी सुद्धा बातम्या म्हणजे दिल्या होत्या. पण दुर्दैव आमचं असं आहे की ते झालंच नाही. त्याच्यानंतर नागपूरचं असल्यामुळे मी बीजेपीचा उपाध्यक्ष असल्यामुळे मी नितीन गडकरींना भेटलो, नेहमी देवेंद्र फडणवीसला भेटलो, आम्ही आंदोलन केलं, सगळ्या लोकांना भेटलो. हो म्हणते पण होतच नाही, ही दुःखाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि त्याच्यामुळं आम्ही पुष्कळसं हे झालो होतो. आज आम्हाला थोडंसं एक हिंमत आली की आपल्या घरचा व्यक्ती आणि आपला दलित मित्र बनला कमीत कमी आहे. आज तुम्हाला सांगतो, ते आपले मुरकुटे साहेब आहे ना, त्यांनी साहेब सी एमचं पत्र घेऊन गेले, हे साहेब बसलेच आहे, त्यांनी लिहिलं सचिव याच्या त्वरित आदेश काढा म्हणून, पण तो आदेश बी आता सहा महिन्यात निघाला नाही. सुद्धा पत्र दिलं होतं.
दलित मित्र संघटनेच्या वतीनं जो आमचा सत्कार इथं आयोजित केला आहे आणि सत्कार केला त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. सातत्यानं तुम्हा सर्वांना बोलवून तुम्हाला प्रोत्साहन देण्याचं काम यांनी केलं याचं मला काय कल्पना आहे, कारण मी जरी वीस वर्षापासून या संघटनेमध्ये होतो आणि तेव्हापासून आज तागायत अनेक मेळावे झाले, अनेक चर्चा झाली, अनेक पूर्व मंत्री आले, फार मोठ्या प्रमाणात काम त्यांनी केलं आणि सातत्यानं आपल्या या पुरस्कर्त्यांना काहीतरी दलित मित्रांना काहीतरी मिळावं अशी भूमिका सातत्याने त्यांनी मांडली. सातत्याने ते मंत्रालयात गेले, मुख्यमंत्र्यांना भेटले, समाज कल्याण भेट मंत्र्यांना भेटले, परंतु सातत्य गेली वीस वर्ष त्यांनी टेकवलेलं आहे, कधीही त्यांनी खंड पडू दिला नाही आणि म्हणून त्यांची चिकाटी जिद्द ही फार मोलाची आहे. आज मला वाटतं राज्यामध्ये आठशे ते नऊशे समाजभूषण पुरस्कार दिलेले लोक आहेत आणि अशा अनेक लोक आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत, समाजाभिमुख काम करतायत. आमच्या इथं राज्याचे आमचे त्यांचं नाव राहिलं आमचे दांडगे साहेब हे कर्मचारी संघटनेच्या राज्याचे अध्यक्ष आहेत. सोसा म्हणून संघटना आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याचे इथं नागपूरमध्ये त्यांचं पण फार मोठं काम आहे. तर ते सातत्यानं आम्हाला इथं बोलवत असतात. ते इथं आले, मला मी आमदार झाल्यावर समजल्यावर मला माझ्याबद्दलच्या आदराच्या भावना व्यक्त करायला तर या मंडळींनी गेली मी वीस वर्ष सातत्याने आपल्या संघटनेच्या चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ता आहेत. अनेक लोकांनी त्याग करून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्वी वसंतराव नाईक साहेबांनी दिनकर यादव म्हणून एक समाजभूषण कार्यकर्ते होते आमच्या भागातले, फार मोठे, साहेबांना माहिती आहे, तर फार मोठं जिल्हा परिषद अध्यक्ष होते दहा वर्ष, आणि त्यांचं काम एवढं दलितांसाठी होतं, ते ज मराठा समाजाचे, पण समाजासाठी एवढं काम त्यांनी केलं दलितांसाठी, घर बांधून देणे, वेगवेगळ्या गोष्टी दलितांसाठी करणे, म्हणजे त्यांचं फार मोठं नाव त्यावेळेला होतं. आणि त्यांच्यासाठी बाबुराव भारसकर आपले जे समाज कल्याण मंत्री होते, आणि त्यावेळेला तो पुरस्कार त्यांनी हा निर्माण केला. दिनकर यादवाला पहिला पुरस्कार त्यावेळेला दलित मित्र पुरस्कार दिनकर यादव दिला. आणि तेव्हापासून ह्या पुरस्काराची घोषणा झाली. अनेक म कमी जास्त लोकांना पुरस्कार मिळाले. की पुरस्काराचं एक हजार रुपयाची घोषणा केली जाली, परंतु ते अजून प्रत्यक्षात अंमलबजावणी नाही. त्याच्यामध्ये आपण देखील जरा थोडं चुकलो म्हणून पाठपुरावा करायला, नुसतं शेरा मारला निलावर साहेब म्हणजे ते एक फाईल पुढे जात नाही. ते अधिकारी मंडळी चावट असतात, ती लगेच बघतात. कसं असतंय, स-, अजून देखील वाईट सवय आहे लोकांना, कोण येते काय बघत असतात, त्याची वाट बघत असते, कक्षाधिकारी असू देत, उपसचिव असू देत, आणि कोण जर प-, पाठपुरावा करत असला तर ती फाईल पुढे जाते, आणि पाठपुरावा करत नसला ती तिथंच खाली फाईल थांबते, तुम्हाला सांगतो. आणि अशा अनेक वेळा घडले. आपण मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, शेरा मारला म्हणजे काम झालं असं आपण समजतो, तसं नाही आहे. तर त्याचा फार खालपासून शेवटपर्यंत मंजूर होऊपर्यंत, जेव्हा जी आर निघूपर्यंत आपण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, तरच ते आपली काम होतंय, नाही तर होणार नाही, ही मला त्याची खात्री आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण आज मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे, त्याच्यामध्ये शिफारस केली आहे त्यांनी. तर आता मुटकुळे साहेबांनी त्याच्यामध्ये फार मोठं लक्ष घातलेलं आहे. ते आहेत, मी आहेत, आमचे नेते सावकर साहेब आहेत. मुख्यमंत्र्यांना भेटून तो निर्णय व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करेल. ती एक मागणी आहे. आरोग्यविषय तर आता पाच लाखापर्यंत आज आपल्याला सवलती देण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे, परंतु आपल्या आज कुठल्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेला, आज साठ वर्षाच्या पुढच्या सर्व लोकांना औषध उपचार मोफत मिळणार आहेत आणि वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये देखील तुम्ही गेला तर ते मिळतील, परंतु आपल्याला ते अधिकृत आपला जी आर निघून ह्याचं विशेष बाब म्हणून ह्यांना मदत करावी ही भूमिका आपण त्यामध्ये घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न केलं पाहिजे. आंतर जिल्हा राज्यस्तरीय आपल्याला एस टी मोफत सेवा आहे, परंतु ती लहान म्हणजे लाल डब्याच्या गाडीची आहे. आपल्याला सर्वांना एसीमध्ये आंतरराष्ट्रीय राज्यामध्ये म्हणजे राज्य सोडून इतर राज्यामध्ये आपल्याला ती सवलत मिळायला पाहिजे ही भूमिका आपली आहे. ती देखील त्यांच्या विचाराधीन आहे. आपण सातत्यानं पाठपुरावा करूया. आता सर्व आमचे मुटकुळे साहेब आहेत, मी आहेत, कोरे सावकर साहेब आहेत, त्यांच्या विचारानं मी स्वतः याचा पाठपुरावा करून आपल्याला या आपल्या मागण्या कशा पदार्थ करून घेता येईल हे आपण प्रयत्न करूया, एवढं सांगतो. इथं.
ते पूर्ण झाल्यावर मग मोठा सत्कार आपण महाराष्ट्रात ते सर्व लोक बोलू. आता मला आदरणीय कोरे साहेबाचा आधार झाल्यामुळं आपलं काम निश्चित रूपानं होणार आहे, त्यामुळं आपण चिंता करू नका. आम्ही तिघंजणं मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्यांना सर्व वृत्तांत सांगूया. पेपरचे कात्रणसुद्धा आहेत. मागील लोकांनी, मुख्यमंत्र्यांनी आमच्या बडोले साहेब समाज बडोले साहेबसुद्धा सामाजिक मंत्री, सामाजिक न्यायमंत्री होते हिंगोलीत. त्यांनी, मी त्या कार्यक्रमाला होतो, तिथे त्यांनी घोषणा केली होती. म्हणून पेपरचे कात्रणं घेऊन आम्ही आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची भेट घेऊन आपल्या मागण्या ह्या पूर्णपणे मान्य झाल्या पाहिजेत. का तर आपण समाजात एकोप्याचं काम करता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करता, हे काम आपलं असंच वाढत वाढत जावो आणि चंद्र सूर्य असेपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हे लोकांच्या मनात रुजत जावो, हीच आपल्या सगळ्यांना विनंती. त्याचबरोबर आज आमचा जो सन्मान केला त्याबद्दल संयोजकाचे आणि विशेषतः डॉक्टर निलावार साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागासवर्गीय म्हणून जन्माला आलेल्या कुटुंबांना मिळाला पाहिजे. समाजातलं त्यांचं अंतर कमी झालं पाहिजे, त्यांना सुद्धा प्रतिष्ठेचं एक नवं विश्वासाचं जग उपलब्ध झालं पाहिजे. आणि हे करत असताना ज्यांनी ज्यांनी हे व्रत स्वीकारले, ज्यांनी ज्यांनी ह्या कामाला स्वतःचा कर्मयोग अर्पण करायचं ठरवले, अशा समाजातल्या कार्यकर्त्यांना आपण हुडकून काढलं पाहिजे आणि त्यांनी एका चांगल्या कामाची केलेली ही सुरुवात म्हणून त्यांना सन्मानित केलं पाहिजे, त्यांना समाजभूषण पुरस्कार राज्य पातळीवरचा दिला गेला पाहिजे. दलित मित्र आपण आहात, आपण एक मोठं पर्व ह्या निमित्तानं उभा करून दाखवले, ही त्यांची ओळख निर्माण केली पाहिजे. या भावनेतून खरं तर ज्याचा उल्लेख माझे सहकारी अशोकराव माने बापूंनी केला, या भावनेतून खरं तर ह्या पुरस्काराची सुरुवात महाराष्ट्र शासनानं त्यावेळेला केली आणि या पुरस्काराच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या गावोगावी काम करणाऱ्या अशा अनेक सामान्य कार्यकर्त्यांना राज्याचं हे व्यासपीठ उपलब्ध झाल्याचं एक चित्र आपण सगळ्यांनी अनुभवलं. मला कौतुक वाटतंय की अशा कार्यकर्त्यांना सन्मान देण्याची प्रथा सुरू झाल्यानंतर, त्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण झाल्यानंतर अशा सगळ्या सन्मानित कार्यकर्त्यांची एक संघटना निर्माण करावी आणि ह्या संघटनेच्या व्यासपीठावर त्यांनी केलेलं काम, त्यांच्या कुठल्या प्रयत्नांना आलेलं यश, त्यांनी विशेष करून हातात घेतलेल्या कामामध्ये निर्माण झालेल्या अडचणी आणि या समाजाच्या विकासाच्या कामामध्ये त्यांचे अनुभव याची महाराष्ट्राच्या पातळीवर देवाणघेवाण करणारं खरं तर हे व्यासपीठ निर्माण व्हावं हा संकल्प ह्या नागपूर नगरीमध्ये, ज्या नगरीमध्ये खरं तर ही दीक्षाभूमी आपण या ठिकाणी स्थापन केली, या नगरीमध्ये खरं तर हा विचार त्या ठिकाणी पुढं आला. आणि मला वाटते नागपूर धर्मादायमध्येच आपण ह्या संघटनेचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं आणि आजही मोठ्या जोमानं ही संघटना त्या ठिकाणी काम करते आहे. आज ह्या संघटनेच्या माध्यमातून खरं तर आज खरा कार्यक्रम मला वाटतंय दलित मित्र सन्मान मिळालेला एक कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधिमंडळात गेला आणि याचा आनंद संघटनेनं पहिल्यांदा संपन्न केला पाहिजे, हा खरं तर आजच्या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश असावा. आणि म्हणून माझे सहकारी आमचे अशोकराव माने बापू हे खरं तर पहिल्यांदा यावेळेला विधानसभेमध्ये निवडून आले. मागच्या वेळेला सुद्धा आम्ही निवडणूक लढवली होती, पण अठ्ठेचाळीस हजार मतं पडली, एक सात आठ हजार मतं आपल्याला कमी पडली आणि मागच्या वेळेला ते यश आम्ही त्या ठिकाणी मिळवू शकलो नाही. आणि आज तुमच्या सगळ्या संघटनेतला हा एक सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी निवडून आला आणि त्याचा कुठेतरी आपण ह्या ठिकाणी सन्मान केला पाहिजे, आपल्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी दिल्या पाहिजे. म्हणून खरं तर ह्या आनंदाच्या सोहळ्याचं आपण या ठिकाणी आज आयोजन केलंय. आणि असा घरगुती आयोजन केलेला हा समारंभ असताना सुद्धा मनोभावे काही मंडळी अमरावतीतून, काही मंडळी हिंगोलीतून, अशा वेगळ्या वेगळ्या विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या जिल्ह्यातून या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले सगळे मान्यवर.